लिमला या गावामध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या दूरदृष्टीपणामुळं भारत आणि भारतीय राज्यघटना याच्या ताकदीवरती आम्ही जगामध्ये महासत्ता बनू पाहतो आहोत. ही राज्यघटना तीन किलो पंच्याहत्तर ग्रॅमची, पावणे चार किलोच असणारी ही राज्यघटना एक लाख पंचेचाळीस हजार शब्दांनी भरलेली आहे. त्यातल्या त्यात आमचा भारत या पावणे चार किलो वजनाच्या या राज्यघटनेमध्ये आणि एक लाख पंचेचाळीस हजार शब्दांच्या मार्गदर्शक सूचनांच्या अधीन राहून आम्ही समता, न्याय, बंधुता हे एकमेकाच्या हातात हात घालून अनेक समाज आम्ही पुढे घेऊन जात आहोत. बाबासाहेबांची जयंती साजरी करताना सामाजिक सलोखा, सामाजिक एकता, जसा कौटुंबिक जिव्हाळा आहे तसा सामाजिक जिव्हाळा निर्माण झाला पाहिजे आणि ती ही कमिटी निश्चित रूपाने पुढं असं काम करते, याचा मला सार्थ अभिमान आहे. बऱ्याचदा असं होतं, उत्तरेत पाऊस पडला, तिकडं हिमवर्षाव झाला की दक्षिणेमध्ये गारठा येतो. दिल्लीची तर आणखी वेगळी खासियत आहे, दिल्लीची स्वतःची अशी हवा नाही आहे. तिकडे वरी हिमालयामध्ये बर्फ पडला की इकडे लगेच आमच्याकडे दिल्लीला किंवा खाली थंडी वाजते. हा जसा वातावरणाचा बदल आहे तसा सामाजिक वातावरणाचा बदल हा नसला पाहिजे. जगात सामाजिक एकोपा गोष्ट, सर्वात मोठी गोष्ट जर काही असेल तर ती सामाजिक एकोपा आहे. म्हणून कुठेतरी एखादी घटना घडली की त्याचे पडसाद संवैधानिक रूपानं राज्यघटनेच्या अधिकारात राहून त्याचे पडसाद हे शब्दांनी आणि आंदोलनाच्या शांततेच्या मार्गाने उमटले पाहिजे. या पद्धतीने जर आम्ही जगू वागू राहू तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचा सार्थ अभिमान आम्हाला बाळगुराल बाळगता येतो.
आपण आपलं गाव हे जातीय सलोख्याच्या अंतर्गत घेतलं पाहिजे, जाती एकतेच्या अंतर्गत घेतलं पाहिजे. कौटुंबिक जिव्हाळ्याचा प्रत्येक आम्हाला आमच्या गावात निर्माण झाला पाहिजे आणि ते प्रत्येक गावात प्रत्येक जयंतीच्या निमित्त, मग कोणत्याही थोर पुरुषांच्या महात्म्यांच्या जयंती असो, जयंती कर सामाजिक एकोपा ठेवण्यासाठी हा एक विषय, हा धागा मला असं वाटलं की इथं थोडंसं नमूद करावा. ते तुम्ही मला नेहमी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीला तुम्ही बोलवता, मला नतमस्तक होता येतं, दोन शब्द मला व्यक्त होता येतात आणि परंपरेनं आपण ते करत आलेलो आहोत. मोठ्या उत्साहानं तुम्ही इथं जयंती साजरी करताय. यंदा आणखीन एक चांगलं वेगळं पण आहे या जयंतीचं. आताच मला उपसरपंच सांगत होते, आमच्या चेअरमननी मोठं मन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या विचाराचा पाईक म्हणून एक कृती केली. मला जाहीर त्यांचा चेअरमनचं कौतुक केलं पाहिजे, दामोदर शिंदेचं कौतुक केलं पाहिजे, अंकुशरावांचं कौतुक केलं पाहिजे. जे कोणी दृष्टी मंडळी सरपंच असतील, आमचे किंग मेकर ज्यांना टोपण नाव दिलं आणि ते कोट बंधू आहे, माझे कोट बंधू. आम्ही आम्ही दोघंच येतो की दोघंही कोट घालतो, बरोबर आहे ना नितीन? आणि आज दोघांनी ठरवलं, दोघांनी कोट घालायचा. ही एकता, मला वाटतं की आम्हा दोघांमध्ये ही एकता आहे. एकाचा कोट बघितल्यानंतर लिमल्यातले लोक दुसऱ्याला आठवतील, त्यांचा कोट बघतील. मी जरी रिटायर होऊन गेलो तरी हंबीरे सरांची आठवण त्यांच्या कोटामध्ये मी ठेवून जातोय आणि याचा मला अभिमान आहे. त्या पद्धतीनं बघा, गावातली ही जे पाच दहा लोक इथं यांना दृष्टी आहे.